आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त विविध मान्यवरांनी केले अभिवादन. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त अवघा बहुजन समाज नतमस्तक झालाय. शहरातील डॉक्टर आंबेडकर यांच्या मध्यवर्ती पुतळ्याला अभिवादन करण्यासाठी जनसागर लोटला होता. विशेष म्हणजे ब्लड फॉर बाबासाहेब या संघटनेच्या माध्यमातून रक्तदान शिबिर घेण्यात आले. त्यात अपर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांच्यासह असंख्य तरुणांनी रक्तदान केले. तसेच विविध राजकीय पक्ष, सामाजिक संघटनांच्या पदाधिकाऱ्यांसह शासकीय अधिकाऱ्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना माल्यार्पण करून अभिवादन केले. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
प्रत्येकाची टेस्ट वेगळी आणि आवडही वेगळी. शुगर अँड स्पाइस, जिथे प्रत्येकासाठी सर्व काही. साऊथ इंडियन, जैन, महाराष्ट्रीयन, पंजाबी डिशेससह पार्टी हॉल, कॉन्फरन्सेस हॉल, मुलांसाठी playground, breakfast, lunch, dinner.
Visit Sugar and Spice Multi Cuisine रेस्टॉरंटला, इंडियन ऑइल पेट्रोल पंपच्या बाजूला, कुंडाणे वार फाटा, सुरत नागपूर हायवे, साक्री रोड, धुळे.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाम मत मराठी न्यूज. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.